देशात सगळ्यात जास्त वादग्रस्त ठरलेल्या बाबरी मशिदीचा वाद आता शमलाय. सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर अयोध्येत राम मंदिराचं बांधकाम सुरू आहे. हे बांधकाम आता अंतिम टप्प्यात आले. येत्या 22 जानेवारीला येथे प्रभू श्रीरामाची प्रतिष्ठापना केली जाणार आहे. त्यासाठी श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टकडून जोरदार तयारी केली जाते. असं असताना आता महाराष्ट्रात नवा धार्मिक वाद उफाळून येण्याची शक्यता आहे. असं म्हणायचं कारण आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेलं एक वक्तव्य. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंगळवारी मलंगगड इथल्या श्री मलंगगड हरिनाम महोत्सवाला हजेरी लावली. यावेळी भाविकांशी बोलताना त्यांनी मलंगगड वादावर भाष्य केलं. काही गोष्टी आपण जाहीरपणे बोलू शकत नाही, पण तुमच्या सर्वांच्या मलंगगड मुक्तीच्या भावना आहेत. मला त्याची कल्पना आहे. तुमची ती इच्छा पूर्ण केल्याशिवाय एकनाथ शिंदे स्वस्थ बसणार नाही, असं वक्तव्य एकनाथ शिंदेंनी केलं. एकनाथ शिंदे यांच्या वक्तव्यामुळे 80च्या दशकात पेटलेल्या मलंगगडच्या वादाला पुन्हा एकदा हवा मिळाली आहे. पण हा वाद नेमका आहे काय? मलंगगडावरील देवस्थानावर हिंदू आणि मुस्लिम समाजाकडून दावा का सांगितला जातो? इतिहासातल्या नोंदी काय आहेत? याचा सविस्तर आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी मलंगगड कुठे आहे ते सांगतो. मलंगगड हा रायगड आणि ठाणे जिल्ह्याच्या सीमेवरचा गड. मलंगगडाची उंची समुद्रसपाटीपासून जवळपास 800 मीटर आहे. या गडाचा संबंध इतिहासातल्या वेगवेगळ्या घटनांशी आणि व्यक्तींशी येतो. साधारण 700 वर्षांपूर्वी नळ राजाचा या भागावर अंमल होता. त्याच्याच काळात हाजी अब्द उल रहमान नावाचे अरबी धर्मप्रसारक येमेनवरून आपल्या अनुयायांसह मलंगगडाच्या पायथ्याला आले होते. यावेळी राजा नळानं हाजी अब्दुल रहमानांची सत्व परीक्षा घेतली. या परीक्षेत हाजी पास झाले. त्यानंतर नळ राजा खुश झाला. त्यानं आपल्या मुलीचं लग्न हाजी अब्दुल रहमान यांच्याशी लावून दिलं. हाजी आणि त्यांच्या पत्नीची कबर आजही मलंगगडावर असल्याचं म्हणलं जातं. याबाबतचा उल्लेख गॅझेटियर ऑफ the Bombay प्रेसिडेन्सीच्या खंड 14 मध्ये आढळतो. पण गोरखनाथ पंथाला मानणाऱ्या लोकांच्या मते गडावर असलेली समाधी नाथपंथाचे संत मच्छिंद्रनाथ यांची आहे. इथं मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांची मंदिरही आहेत. या मुख्य स्थानापासून थोडंसं अलीकडे दोन समाध्या आहेत. त्या जालिंदरनाथ आणि कानिफनाथ यांच्या आहेत. या गडावर अन्य 5 नाथांच्या समाध्याही असल्याचं म्हणलं जातं. तसंच गडावर गणपती, हनुमान आणि इतरही देवांची मंदिरं आहेत. पेशव्यांच्या काळात या स्थळाची पूजापाठ आणि देखरेख करण्याची जबाबदारी कल्याणचे ब्राह्मण काशीनाथ पंत केतकर यांच्याकडे देण्यात आली होती. आज तागायत केतकर कुटुंबाकडूनच ही सेवा दिली जाते. केतकर कुटुंबाला हा मान देण्याबाबत काही ऐतिहासिक संदर्भही आढळतात.
1780 ते 1782 या काळात इंग्रज कल्याणला आले होते. त्यांना तिथून बाहेर काढण्यात पेशव्यांना यश आलं. हे यश मिळण्यासाठी हाजी अब्दुल रहमानांची मदत झाली असं मानून पेशव्यांनी त्यांच्या कबरीसाठी चादर पाठवली होती. ही चादर घेऊन कल्याणचे ब्राह्मण काशीनाथ पंत केतकर मलंगगडावर आले. त्यांनीच या कबरींचा जीर्णोद्धार केला. ही कबर मुसलमान व्यक्तीची असली तरी त्या काळापासून या दर्ग्याची सर्व व्यवस्था काशीनाथ पंत केतकर यांच्या कुटुंबाकडूनच केली जाते. दर माघ पौर्णिमेला इथं मोठा उत्सव साजरा केला जातो. या उत्सवाला हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाजाचे लोक मोठ्या भक्तिभावाने येतात. हिंदू लोक इथे मच्छिंद्रनाथांची समाधी असल्याचं मानतात, तर मुस्लिम लोक याच स्थळाला हाजी अब्दुल रहमान किंवा बाबा मलंग यांची समाधी मानतात. गेल्या शेकडो वर्षांपासून हिंदू आणि मुस्लिम समाजातल्या लोकांकडून मलंगगडावर धार्मिक विधी पार पडत आले आहेत. पण मग या वादाला तोंड कसं फुटलं? तर मलंगगडच्या वादाच्या खुणा 1980च्या दशकात आढळतात. यावेळी पहिल्यांदा शिवसेनेनं हा मुद्दा उचलून धरला. मलंगगडावर मच्छिंद्रनाथांची समाधी असल्यानं मलंगगडाला हाजी मलंग नाही तर श्री मलंगगड असं म्हणलं जावं अशी मागणी करण्यात आली आणि या वादाला सुरुवात झाली. शिवसेनेचे तत्कालीन ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद दिघे यांनी ही मागणी रेटून धरली. याच आंदोलनाच्या माध्यमातून आनंद दिघेंनी हिंदूंना एकवटण्याचं काम केलं. त्यामुळे त्यांना धर्मवीर ही ओळख मिळाली असं सांगण्यात येतं. यानंतर या वादात बाळासाहेब ठाकरेंचीही एंट्री झाली. त्यांनी मलंगगडावर हिंदू प्रथा सुरू करण्याचा आदेश दिला. या आदेशानंतर आनंद दिघेंनी या कामासाठी स्वतःला झोकून दिलं. चलो श्री मलंगगड अशी घोषणा करत त्यांनी हिंदू बांधवांनी मलंगगडावर एकत्र या अशी हाक दिली. या जागेला हाजी मलंग नाही तर मलंगगड म्हणा असं ठासून सांगितलं. तेव्हापासून मलंगगडावर दरवर्षी माघ पौर्णिमेला मोठ्या संख्येनं हिंदू समुदाय येतो. सगळीकडे मलंग मच्छिंद्रनाथांचा जयघोष केला जातो. 1996 साली फेब्रुवारी महिन्यात माघ पौर्णिमेच्या उत्सवात आनंद दिघे यांनी मोठ्या संख्येनं शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना इथं आमंत्रित केलं होतं. त्यावेळेस तेव्हाचे मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि उद्धव ठाकरेही उपस्थित होते. त्यानंतर मार्च 2021 मध्ये पौर्णिमेच्या दिवशी काही मुस्लिम लोक इथे घुसले आणि घोषणाबाजी केली अशा बातम्या आल्या होत्या. त्यावेळीही मलंगगडाचा वाद तापला होता. महाराष्ट्र शासनाच्या कोकण विभागाच्या संकेतस्थळावर हे स्थळ एक दर्गा असल्याचं नमूद केलं आहे. पण हिंदू पक्षाच्या मते ठाणे जिल्ह्यात नवनाथ पंथांचा प्रभाव जास्त होता. नाथ पंथाच्या हिंदू संन्याशाला मलंग म्हणायची पद्धत आहे, म्हणूनच या गडाला श्री मलंगगड असं म्हणलं गेलं. या गडावर मुस्लिम समुदायानं अतिक्रमण केलं आणि या स्थळाला हाजी मलंग म्हणायला सुरुवात केली असा दावा हिंदू पक्षाकडून केला जातो. तसंच देवस्थानाच्या ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये हाजी शब्दाचा कुठेही संदर्भ आढळत नाही असाही दावा केला जातो. हे स्थळ संत मच्छिंद्रनाथ यांची समाधी आहे की हाजी अब्दुल रहमान यांची कबर आहे, हा वाद सध्या ठाणे स्थानिक न्यायालय, मुंबई उच्च न्यायालय आणि ठाणे धर्मादाय आयुक्तांकडे प्रलंबित आहे. दोन्ही गटांकडून वेगवेगळे पुरावे सादर करत या स्थळावर दावा सांगितला जातो. असं असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता malanggad मुक्तीची भावना व्यक्त केली आहे. त्यामुळे नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.